परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 याच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित आदरणीय भाजपाचे प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर, आज आपण येथे भाजपाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी व त्यांचे सर्व सहकारी भाजपाचे नगरसेवक आणि युती असलेल्या सगळ्या घड्याळाच्या नगरसेवक यांच्या प्रचारार्थ उपस्थित आहोत. असे म्हटले जाते की कार्याची प्रशंसा हो अथवा न हो, कर्तव्य हे केलेच पाहिजे. जेव्हा माणसाच्या कार्याचा, त्याच्या व्यक्तिमत्वाचा योग्यता आणि त्याची कार्याची सिद्धी होते, तेव्हा त्याचे शत्रू देखील त्याचा सन्मान करतात. आणि आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांचं व्यक्तिमत्वच असं आहे, त्यांचं ब्रीद वाक्य आहे की कोणापेक्षा काही कर्तव्य चांगलं करण्यापेक्षा जर तुम्ही कोणासाठी काहीतरी चांगलं केलं तर त्याला अधिक महत्त्व असतं. असंच सर्व वैजापूर जनतेसाठी 25 वर्षापासून अहोरात्र झटणारं हे आदरणीय दिनेशभाऊ परदेशी व त्यांच्या सर्व सहकार्यांचं व्यक्तिमत्व आहे. मी आज आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना सांगू इच्छिते की गेल्या 25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हा आदरणीय दिनेशभाऊ परदेशी नगराध्यक्ष होते व 12.5 वर्ष मी स्वतः नगराध्यक्ष होते, या कार्यकाळामध्ये आम्ही रस्त्याचे काँक्रिटीकरण असो, त्याचबरोबर विविध उद्यानांचे डेव्हलपमेंट असो, जसे की स्वामी समर्थ उद्यान, त्याचबरोबर श्रीकृष्णनगरमधील उद्यान, श्रीराम कॉलनीमधील उद्यान, आदर्श कॉलनीमधील उद्यान, त्याचबरोबर WTP म्हणजेच संपूर्ण स्वयंचलित संगणीकृत ही WTP plant, water treatment plant याची संकल्पना, हा प्रोजेक्ट आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांनी 2013-14 साली वैजापूर शहरामध्ये आणला. त्याचबरोबर सिवेरेज ट्रीटमेंट प्लांट, त्याचबरोबर स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत संपूर्ण शहराचं ब्युटिफिकेशन आणि याचबरोबर असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले, जसे की जलतरण तलाव असो, त्याचबरोबर अग्निशमन वाहन, त्याचबरोबर अग्निशमनचं स्टेशन, त्याचबरोबर शहरामध्ये गटारीचे प्रश्न असो, पथदिव्यांचे प्रश्न असो, शहरामध्ये ठिकठिकाणी ओपन जिम असो, ह्या असे अनेक उपक्रम आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांच्या हस्ते व माझ्या कार्यकाळामध्ये शहरामध्ये राबवण्यात आले. मी आपण सर्वांना सांगू इच्छिते की आदरणीय दिनेश भाऊ आणि परदेशी आणि त्यांच्या सहकार्यांनी जे काही कार्य केलेले आहे ते आपण सर्वांच्या डोळ्यासमोर आहे.
शहरामध्ये सध्या अनेक आरोप आणि प्रत्यारोप होत आहे, पण प्रत्येक आरोप आणि प्रत्यारोपाला आपल्याकडे ठाम असं उत्तर आहे आणि आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांचं व्यक्तिमत्वच असं आहे. मी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना सांगू इच्छिते की आपण समोर व्यासपीठावरील मान्यवरांना समोरची पब्लिकची गर्दी दिसत आहे, त्यामध्ये प्रामुख्याने बघा सगळ्या लाडक्या बहिणींची केवढी गर्दी आहे. लाडक्या बहिणी तर आवर्जून उपस्थित आहेत देवाभाऊंच्या, पण त्याचबरोबर आदरणीय दिनेश भाऊ परदेशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रेमापोटी येथे उपस्थित आहे. मी आदरणीय मंचला सांगू इच्छिते की 2001, 2002 साली वैजापूर नगर परिषदला संत गाडगेबाबा अभियानाअंतर्गत पारितोषिक मिळाले. 2011, 2012, 2013 या दरम्यान आम्हाला संत गाडगेबाबाचं 10 लक्ष पुरस्कार प्राप्त झालं. 2018पासून 2023पर्यंत आमची पुरस्कारांची घुडदौड थांबली नाही. मी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना आवर्जून सांगू इच्छिते की 2018 आणि 19 साली आम्हाला 3 star rating garbage free city असा वैजापूरला आदरणीय राष्ट्रपती यांच्या हाते पुरस्कार प्राप्त झाला. ही संपूर्ण वैजापूर शहरवासियांसाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर 2018-19 साली OD++ म्हणजे open defecation free city plus plus याचा वैजापूर शहराला भारत देशामध्ये 25 शहरांमध्ये विभागीय स्तरीय पारितोषिक प्राप्त झाला. ही सर्व गोष्ट ह्या प्रत्येक वैजापूरच्या नागरिकांच्या डोळ्यासमोर आहे. मी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना ही कळकळीची विनंती करू इच्छिते की ते आज येथे उपस्थित आहेत. मी त्यांना हे सांगू इच्छिते की सन 2013-14 साली आम्ही जी WTPची योजना चालू केली ती 2023पर्यंत शहराची लोकसंख्या लक्षात घेऊन, पण प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे की शहराची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे, कारण की आधी शहराची लोकसंख्या ही 42,000 होती, आता जवळपास फ्लोटिंग पॉप्युलेशन धरून शहराची लोकसंख्या ही 70,000वर पोचलेली आहे. त्यामुळे आम्ही वैजापूर शहरासाठी WTP plant म्हणजेच संपूर्ण संगणकीकृत ऑटोमेटेड प्लांट याची ब्लू प्रिंट आमच्याकडे रेडी आहे आणि तो प्रस्ताव 180 कोटीचा आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सबमिट केला आहे. आदरणीय मंचला नम्रतेची विनंती करते की येणाऱ्या येणाऱ्या दिवसांमध्ये आपण नक्कीच तो प्रोजेक्ट आमचा सँक्शन करून आणाल आणि वैजापूर शहराला एक संपूर्ण संगणीकृत असं WTP plant हे प्राप्त होईल. मी या शहराची माजी नगराध्यक्ष असल्याने आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करते आणि जाता जाता फक्त एवढंच सांगू इच्छिते, खोल दो पंख मेरे कहता है परिंदा, खोल दो पंख मेरे कहता है परिंदा, अभी और उड़ां बाकी है, ज़मीं मंजिल नहीं है मेरी, अभी तो पूरा आसमां बाकी है, पूरा आसमां बाकी है. परत एकदा नम्रतेची विनंती करते की येणाऱ्या 2 तारखेला मतदानाच्या 2 मशीन राहणार आहे. पहिली मशीन ही अध्यक्षाची राहणार आहे, त्याच्यावर कमळचं बटन दाबून आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांना, आणि दुसरी मशीन ही नगरसेवकांची राहणार आहे, त्याच्यावर कमळ आणि घड्याळीचे 2 बटणं दाबून येणाऱ्या 2 तारखेला सर्व भाजप आणि राष्ट्रवादी घड्याळच्या युतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, हीच नम्रतेची विनंती करून माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.